सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गडहिंग्लजच्या इतिहासात नगरपालिकेच्या निवडणुकीत जितकी चुरस नसेल तितकी चुरस पथविक्रेत्यांच्या निवडणुकीत दिसून आली. या निवडणुकीत चार जागा बिनविरोध करून राष्ट्रवादी काँग्रेसनं बाजी मारली होती. प्रत्यक्षात तीन जागांसाठी झालेल्या मतदानात जनता दलानं बाजी मारत तीन पैकी दोन जागांवर विजय मिळवून वर्चस्व सिद्ध केलंय. मतदानाच्या प्रक्रियेत राष्ट्रवादीला केवळ एका जागेवर समाधान मानावं लागलं असलं तरी बिनविरोधच्या चार जागा सोबत असल्यानं एकूण पाच जागांसह राष्ट्रवादीचं पॅनेल बहुमतात आलंय. गडहिंग्लज नगरपालिकेच्या पथविक्रेत्यांची निवडणूक प्रक्रिया काल गडहिंग्लज नगरपालिकेत पार पडली. मतदानावेळी सकाळपासूनच प्रचंड ईर्ष्या बघायला मिळत होती. राष्ट्रवादी आणि जनता दलाचे प्रमुख नेते, कार्यकर्ते मतदार आणण्यासाठी धडपडत होते. दोनशे सोळा पैकी मयत मतदार वगळता एकशे पंच्याण्णव इतकं मतदान करून घेण्यात दोन्ही पक्षांना यश मिळालं. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर नगरपालिकेच्या शाहू सभागृहात मतमोजणी प्रक्रिया पार पडली. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मतदान मोजणीवेळी प्रत्येक फेरीत निकाल वर खाली झाल्यानं पहिल्या पाच फेरी अखेर कोण निवडून येणार याबाबतची खात्री नव्हती. जनता दलाच्या संजय पाटील यांनी पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेतली होती. त्यांनी सर्वाधिक मतं घेत विजय प्राप्त केला. अंतिम निकालात जनता दलाच्या मीनाक्षी बचाटे यांनी महिलांमधून पाच मतांनी विजय मिळवला. त्यांना एक्क्याण्णव मतं मिळाली, तर विरोधी राष्ट्रवादीच्या रहिमतबी अमनगी यांना शहाऐंशी मतांवर समाधान मानावं लागलं. सर्वसाधारण गटातून संजय पाटील यांनी एकशे आठ मतं घेत प्रतिस्पर्ध्यांवर सतरा मतांनी विजय मिळवला. याच गटात राष्ट्रवादीच्या संजय पवार यांनी अठ्ठावीस मतांनी विजय मिळवत एक्क्याण्णव मतं घेतली. निकालानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. निवडणूक निर्णय अधिकारी संजय गायकवाड, राजेंद्र गवळी, रविनंदन जाधव, ओमकार बजागे, संतोष सोनटक्के यांच्यासह कक्ष अधिकारी श्वेता सुर्वे आणि अधिकारी या प्रक्रियेत सहभागी झाले होते.